नमस्कार. दसरा बघता बघता संपला आणि दिवाळी तोंडावर आली. दिवाळी तोंडावर आली म्हणजे आपल्या सर्व मैत्रिणींची आणि महिला वर्गाची लगबग धावपळ सुरू होते दिवाळीचा फराळ बनवण्याची. दिवाळीचा फराळामध्ये karanji म्हणजे महत्त्वाचा पदार्थ आणि करंजीचं सारण जर बिघडलं तर आपली karanji बिघडते आणि करंजीला म्हणावी अशी चव येत नाही. तर karanji आपल्या चविष्ट होण्यासाठी आणि त्यासाठी सर्वात महत्त्वाचं सारण, हे सारण अगदी छान पद्धतीने म्हणजेच आजीच्या पध्दतीने कसं बनवायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला असा रवा लागणार आहे. हा रवा मी पॅकेटवाला घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही रवा घेऊ शकता, अगदी बारीक घ्या, मोठा घ्या किंवा सुट्टा रवा मिळतो, अगदी तो कसाही रवा घ्या आणि एका कढईमध्ये छान रवा हा चाळून कढईमध्ये आपल्याला छान लालसर भाजायचा आहे. अगदी जास्त लाल पण नाही करायचा आणि त्यावेळेस आपल्याला गॅसची जी फ्लेम असते ती अगदी मीडियम करायची, अगदी लो पण नाही करायची आणि वाढवायची पण नाही. तर मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा छान रवा भाजून घ्यायचा आहे. तूप टाकून तुपावरती भाजून घ्या. अगदीच तुमच्याकडे तूप नसेल तर तेलावरती भाजला तरी चालतो, पण मी तुपावरती भाजला आणि छानपैकी बघा असा लालसर हा मी रवा भाजलेला आहे. रवा तुम्ही अगदी छान भाजला तर तुमचं सारण अगदी वास इतका सुंदर येतो, अगदी वास घरभर सुटलेला असतो. तर अशा प्रकारे छान माझा रवा भाजून झालेला आहे. आणि मी इकडे काय केलेले बघा, तर खोबरं खिसून घ्या किंवा मिक्सरला बारीक करा. तर मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे खोबरं आणि बघा आपला वेळ वाचावा म्हणून शॉर्टकटमध्ये मी मिक्सरला छान खोबरं बारीक केलेलं आहे आणि तुपावरती भाजून घेतले. ज्यावेळेस तुम्ही तुपावरती खोबरं भाजता त्यावेळेस छान असा त्याला खमंग वास येतो. आणि आता आपण ते मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता घ्यायचं आहे ते म्हणजे ड्रायफ्रूट्स. तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट तुमच्याकडे जे आहेत तर ते घ्या. मी काजू, बदाम, पिस्ता घेतलेला आहे आणि ते सुद्धा तुम्ही ओबडधोबड बारीक करा किंवा मिक्सरला जाडसर अशी भरड काढायची आणि छानपैकी ह्या सारणामध्ये टाकून घ्यायचं. आता घ्यायची आहे आपल्याला पिठी साखर. पिठी साखर तुमच्या चवीनुसार कितीही तुम्ही घालू शकता, तुमचं गोडाचं प्रमाण आहे त्या पद्धतीने. तर पिठी साखर ही छान झाली भाजून, बारीक करून. आता हिला वेलची आणि जायफळ आणि तुम्हाला अजून काय सुंठ वगैरे घालायचे असेल, सुंठ आवर्जून घाला बरं का, त्यामुळे छान असा वास येतो आणि मस्त असं आपलं छान सारण होतं. त्यामुळे हे पण बारीक करून टेचून घ्या आणि हे सर्व जिन्नस एकत्र छान मिक्स करून घ्यायचे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही सारण बनवलं तर अगदी छान पद्धतीने सारण होतं आणि हे सारण तुम्ही महिना 2 महिनेसुद्धा टिकतं, आरामात राहतं. आणि हे बघा आता मी तुम्हाला घेऊन दाखवत आहे हे सारण किती छान बनलेलं आहे आणि अगदी चविष्ट असं बनलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने सारण बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन छानशा व्हिडिओसोबत.